यानंतर एक मोठी बातमी येते. धरमपेठ परिसरामध्ये युवकाचा शर्ट काढून धिंगाणा सुरू आहे आणि पहाटे साडेतीन चार वाजण्याच्या सुमाराला परिसरात आरडाओरडा करण्यात आला. तसंच धरमपेठ परिसरात मोठ्या प्रमाणात पब आहेत आणि पब व्हिडिओ हे व्हायरल होत आहेत. आपण पाहतोय पबमधल्या एका युवकानं इथं शर्ट काढून भर रस्त्यात धिंगाणा केला. पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केलेली आहे. सीताबर्डी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. तेजस मोहतुरे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तेजस, नक्की काय हा सगळा प्रकार आहे?
नक्कीच स्नेहा, नागपुरातील धरमपेठ हा पॉश एरिया मानला जातो. येथील काही युवकांनी रात्री उशिरा शर्ट काढून रस्त्यावर धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नागपूर पोलिसांनी तत्काळ त्यांच्यावर कारवाई केली आहे. संबंधित गुरुवारी पहाटे साडेतीन चार वाजताच्या दरम्यान काही युवक गाडीतून येतात आणि जोराजोरात त्यांनी हॉर्न वाजवत तिथे नाचण्यास सुरुवात केली. अंगावरील जे शर्ट आहे ते शर्ट त्यांनी काढून रस्त्यावर आरडाओरडा केली, त्यासोबत धिंगाणा घातला. हे व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाले त्यानंतर पोलिसांनी तत्काळ या संदर्भात ऍक्शन घेतली आणि त्यांच्यावर बॉम्बे पोलीस कायदा बीपी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि हा परिसर आहे, हा परिसर पॉश एरिया, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पब आहे. अशा प्रकारची घटना इथे वारंवार घडत असल्याची स्थानिकांचे म्हणणे आहे. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल तेजस. आपण पाहतोय धरमपेठ परिसरात जो नाशिक नागपूरमधला एक उच्चभ्रू परिसर मानला जातो, इथं काही युवकांनी शर्ट काढून धिंगाणा घातला. पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली आहे.